नांदेड जिल्ह्यातल्या 12 नगर परिषदा व एक नगरपंचायत असं एकूण 13 नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने 4/11/25 रोजीच्या आदेशान्वये जाहीर केला आहे. आता नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याकडे एकूण 12 नगर परिषद आणि एक नगर पंचायत आहे. त्यामध्ये नगर परिषद देगलूर ब वर्ग आणि उर्वरित नगर परिषद सर्व क वर्ग आहेत आणि हिमायतनगर ही नगर पंचायत आहे. तर लोकसंख्या 2011च्या सेन्ससनुसार आपण जी प्रभाग रचना केलेली आहे, त्यामध्ये एकूण लोकसंख्या पूर्ण आपल्या जिल्ह्यातली नागरिक क्षेत्रातली आहे ती 3,40,624 आणि प्रभाग संख्या जी आहे ते देगलूर नगर परिषद 12, भोकर नगर परिषद 11, धर्माबाद नगर परिषद 11, त्यानंतर किनवट, उमरी, हदगाव, मुखेड, कंधार, बिलोली, कुंडलवाडी, मुदखेड यांच्या प्रत्येकी 10 आणि नगरपंचायत हिमायतनगर 17 अशा प्रभागांची संख्या आहे. निवडून द्यायच्या सदस्यांची संख्या देगलूर 27, भोकर 22, धर्माबाद 22, किनवट 21, त्यानंतर उमरी, हदगाव, मुखेड, कंधार, बिलोली, कुंडलवाडी, मुदखेड, लोहा यांच्या 20 आणि हिमायतनगर 17 या पद्धतीने 269. मतदारांची संख्या देगलूर 47,539, भोकर 28,257, धर्माबाद 27,256, किनवट 23,420, उमरी 12,780, हदगाव 23,194, मुखेड 25,656, कंधार 22,442, बिलोली 12,602, कुंडलवाडी 12,163, मुदखेड 21,749, लोहा 23,650 आणि हिमायतनगर 17,332. मतदार केंद्रांची संख्या जी आहे ती देगलूर 47, भोकर 31, धर्माबाद 33, किनवट 29, उमरी 16, हदगाव 27, मुखेड 27, कंधार 26, कंधार 20, बिलोली 18, कुंडलवाडी 25, मुदखेड 31 आणि मुदखेड 31, लोहा 21 या पद्धतीने, हिमायतनगर 21 या पद्धतीने 351 आपल्याकडे केंद्र सगळे आहेत. केंद्रांचं पण आपण वर्कआउट गाईडलाईन इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईनप्रमाणे आम्ही केलेलं आहे.
यामध्ये आवश्यक ज्या सूचना आहेत यावेळेच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचं मी वाचन करतो. यामध्ये प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक 31/10/2025. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख 6/11/2025. नामनिर्देशन राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी 10 नोव्हेंबर 11 ते 17/11/2025. वरील नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्याची कालावधी 10/11 ते 17/11 दुपारी 3 वाजेपर्यंत. त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस आपल्यामध्ये आहे, त्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. त्यानंतर नॉमिनेशनची छाननी व वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 18/11/2025 सकाळी 11 वाजेपासून. नॉमिनेशन्स मागे घेण्याचा अंतिम दिनांक 19/11 ते 21/11 दुपारी 3 वाजेपर्यंत. अपील असल्यास 21/11/25 ते 25/11/2025. अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी, मात्र दिनांक 25/11/25 पर्यंतच आपल्याला स्वीकारण्यात येतील अपील. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 26/11/2025. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक 2 डिसेंबर म्हणजे 2/12/2025 सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30. आणि मतमोजणी इमिडिएट दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो तारीख आहे तो 3/12 म्हणजे 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून. आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक 10 डिसेंबर 2025 पूर्वी कलम 19 नुसार असेल तर व्हॅलिडिटी जरी अवेलेबल नसेल पण पडताळणी समितीकडे अर्ज केला असेल आणि त्याची अर्जाची पोच पावती जर असेल तर ती आपल्या नॉमिनेशन सोबत सादर करायची आहे. तसेच नॉमिनेशन सोबत जातवेत्ता प्रमाणपत्र सादर करण्याकरता निवडून आल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत सादर करण्याबाबत शासनाच्या 3 नोव्हेंबर 25च्या अध्यादेशाद्वारे सूचना पण करण्यात आलेली आहे. नॉमिनेशन स्वीकारण्याची जी प्रोसेस आहे ती संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येत असून त्यांना कंपल्सरी त्याच्यामध्ये नॉमिनेशन भरायचं आहे. त्याच्यामध्ये जो ॲड्रेस आहे तो HTTP Maha state election commission त्याचा डिटेल ॲड्रेस आपल्याला आणि सर्व उमेदवारांना आपण ऑलरेडी कळवलेला आहे. नगर परिषद इलेक्शन आहे तर त्या क्षेत्रामध्येच लागू आहे. तथापि आपल्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये याला प्रभावित करणारे काही कार्यक्रम घेऊ नये अशा इलेक्शन कमिशनच्या सूचना आहेत. त्या अनुषंगाने या सूचना सर्वांना जारी करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुबार मतदानाचा जो